हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की रामनवमीला इथे आपल्याला दोन तुळशीची पानं ठेवायची आहे, त्यामुळे सर्व कामात आपल्याला यशस्वीपणे आपले सर्व कामं यशस्वी होतात किंवा सर्व आपल्या ज्या अडीअडचणी दुःख आहे ते नाहीसे होतात. त्यासाठी आपल्याला रामनवमीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आणि व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर एक सांगेन की व्हिडिओ संपूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळ कळेल की मी अगोदर माहिती का सांगते की तो उपाय करताना तुमच्या लक्षामध्ये यावा. तर मोबाईल तुम्हाला हातामध्ये घेऊन ब बघायची काही गरज नाही. आपण एखादं काम जरी करत असलो तर तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती व्हिडिओ लावून द्यायचा आणि अगदी काम करत करत आपण व्हिडिओ ऐकू शकतो. असं काही नाही की मोबाईल जवळ घेऊन बसूनच आपल्याला सर्व माहिती ऐकायची आहे. मोबाईलवरती व्हिडिओ लावून द्यायचा आणि आपण आपलं काम करत जरी ऐकला तरी आपल्याला सर्व माहिती कळून जाते. रात्री एका ताईची म्हणजे खूप कमेंट आल्या दोन चार, असं म्हणणार नाही मी की म्हणजे रागाने नाही सांगत, परंतु व्हिडिओ संपूर्ण बघत जा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल मी त्या व्हिडिओमध्ये काय काय सांगितलं आहे आणि तशा पद्धतीने आपल्याला तो उपाय करायचा आहे. असाच अशीच आपल्या व्हिडिओला साथ द्या, मला साथ द्या आणि शे व्हिडिओ नक्की आवर्जून शेवटपर्यंत बघा जा, म्हणजे तुम्हाला उपाय करताना कुठलीही अडचण येणार नाही. आणि आपण नुसता साधा यानं उपाय केला त्यामागचं आपल्याला कारणच माहीत नसलं तर काहीही फायदा होत नाही. नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, करायचं तर कोणताही उपाय आपल्याला, मी तुम्हाला या अगोदरही सांगितलेलं आहे की उपाय करताना आपण जेव्हा व्हिडिओ ऐकतो तेव्हा आपल्या मनात पटदिशी असं येतं की हा उपाय मी करणारच, तर चटकन उठायचं आणि उपाय करून टाकायचा. आणि जिथे तुम्हाला असं वाटत असेल की नाही याने काही होणार नाही तर तो उपाय करू नका, कारण तुमच्या मनामध्ये एक जे पॉझिटिव्ह विचार असतात ते विचारच नाही तर त्या तुम्हाला उपायाचा कुठलाही फायदा होणार नाही. आता रामनवमीला आपल्याला कोणता उपाय करायचा आहे तो व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणारच आहे, परंतु व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघत जा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. आता सप्रा आता सतरा एप्रिलला आहे रामनवमी आणि सोबतच संत श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन सुद्धा आलेला आहे, म्हणजे असतो त्या दिवशी रामनवमीलाच. तर आपण ह्या दिवशी उपाय केलेले शंभर टक्के हे यशस्वी होत असतात. आणि रामनवमीचा दिवस हा अतिशय अत्यंत शुभ दिवस मानला जात असतो आणि आपण या दिवशी केलेले सर्व उपाय हे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, शांती आणि एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये आणून देत असतात. तर त्यामुळे आपल्याला ज्या काही ह्या तिथी असतात त्या तिथीनुसार आपल्याला उपाय करायचे असतात आणि खरोखर त्याचा फायदा हा होतच असतो. आपल्याला हा उपाय रामनवमीच्या दिवशी करायचा आहे. तर आपण जर का ज्या ज्या त्या तिथीला तिथीनुसार उपाय केले तर त्याचा आपल्याला एक चांगला फायदा हा होत असतो. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी सुद्धा होत असते. प्रभू श्री राम जे आहेत ते भगवान श्री हरी विष्णू देवांचं रूप आहे. तर त्यामुळे आपल्याला रामनवमीला हा तुळशीच्या पानांचा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि मी तर म्हणेन आपल्या यूट्यूब परिवारातील प्रत्येक फॅमिलीने हा उपाय आवर्जून करावा, कारण आता आपण सगळ्यांनाच माहीत आहे की तुळस ही भगवान श्री हरी विष्णू देवांची खूप अतिप्रिय आहे. तर हे जे तुळशीचे आपण उपाय करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, पैसा, सुख समृद्धी येण्यास मदत होत असते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम अखंड वास सुद्धा करत असते. तर हा उपाय आपण कोणत्याही इच्छेसाठी करू शकता. जर आपल्या घरामध्ये पैसा येतच नसेल किंवा आलेला पैसा टिकत नसेल किंवा तुमचं लग्न ठरत नसेल किंवा अभ्यासामध्ये तुमच्या मुलांच्या प्रगती होत नसेल आणि आपला धंदा आपला म आपला मनासारखा जर गल्ला येत नसेल, म्हणजे आपल्याला धंद्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढी जेवढी आपली अपेक्षा असती तेवढे आपल्याला जर रोज दिवसामध्ये पैसे येत नसेल त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करून पहा. सोबतच आपण एक तुळशीचा पण उपाय करणार आहे. तर आपल्या इच्छा फक्त चांगल्या असाव्या, कारण तुळशीचे उपाय उपाय हे खूप प्रभावशाली असतात. सर्वात पहिले सकाळी आपल्याला लवकर उठायचं, उठून आपलं घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं, अंगणामध्ये रांगोळी काढायची, छानपैकी आपल्या दाराजवळ रांगोळीने प्रभू रामाचे किंवा माता लक्ष्मीचे पावलं काढायचे, एक स्वस्तिक काढायचं. सोबतच आपल्याला तिथे श्रीराम जय जय राम काढायचं किंवा रामकृष्ण हरी सुद्धा तुम्ही काढू शकता रांगोळीने. आणि त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून थोडे फुलं फुल पाकळ्या टाकायच्या, फुलं टाकायची किंवा फुलांच्या पाकळ्या जसं आपल्याला टाकायच्या आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या रांगोळीवरती आपले पाय पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा रामकृष्ण हरी तुम्ही तुळशी समोर सुद्धा काढू शकता. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याकडे जर रामाची मूर्ती असेल तर पंचामृताने आपल्याला त्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे. आता प्रत्येकाकडेच रामाची मूर्ती असेल असं नाही, पण आपल्या घरामध्ये आता भगवान श्रीहरी विष्णुदेवांची मूर्ती असते किंवा फोटो असतो आणि नसेलच तर आपण अगदी बाळकृष्णांची मूर्ती घेतली तरीही चालेल, कारण बाळकृष्ण आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव राम प्रभू रामचंद्र हे एकच रूप आहे, देवांची सर्व एकच रूप आहे, परंतु फक्त नावं अलग अलग दिलेले असतात. तर आपल्याला काय करायचं, एक रामा रामाचीच मूर्ती म्हणून भगवान श्री बाळकृष्णाला काय करायचं, आपल्याला प्रथम पाण्याने आंघोळ घालायची आणि नंतर पंचामृताने आंघोळ घालायची. परत आपल्याला पाण्याने स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून घ्यायची, मूर्ती धुवून पुसून घ्यायची आणि थोडं आपल्याकडे हिना अत्तर असतं तर हिना अत्तर किंवा गुलाबाचं अत्तर आपल्याला मूर्तीला फुलाने किंवा कापसाच्या रुवाने तुम्हाला लावून घ्यायचं आणि नंतर कृष्णाला मस्त छानपैकी सजून घ्यायचं. कपडे वगैरे असतील तुमच्याकडे तर कपडे घालायचे किंवा आपण जे कापसाचं वस्त्र असतं तेही केलं तरीही चालेल. यानंतर आपल्याला आपण जशी देवाची पूजा करतो तशीच आपल्याला एका चौरंगावरती आपल्याला पिवळं किंवा लाल कपडा टाकून त्यावरती आपल्याला बा भगवान श्री बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची. मूर्तीखाली थोडं तांदळाचं आसन द्यायचं, तांदळाच्या आसनावरती थोडा हळदी कुंकू फुलं वाहायचं आणि त्यावरती आपल्याला भगवान श्रीहरी बाळकृष्ण आपल्याला त्यावर स्थापित करायचे, म्हणजे त्यांच्या जागेवर ते विराजमान करायचे. नंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावायची. त्यानंतर आपल्याला थोडा प्रसाद म्हणून साखर किंवा खडी साखर ठेवायची आहे किंवा अगदी दूध साखर ठेवायचं. त्या प्रसादामध्ये नेहमी आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा एक तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. आता उपाय मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर उपाय कसा करायचा, आता तुम्हाला एक पान घ्यायचं किंवा तुम्ही अकरा पानं सुद्धा घेऊ शकता किंवा एकवीस पानं सुद्धा घेऊ शकता. आता तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला घ्यायची आहे. तर एक पान घेतलं अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. आपल्याला सर्व अशी पूजा मांडून घ्यायची आणि तुम्ही चौरंगावरती नाही मांडली, समजा तुम्हाला कुठली जागेची अडचण असेल किंवा तुम्हाला शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही देवघरामध्ये सुद्धा अशा प्रकारे मूर्तीची आपल्याला पूजा करून आपण देवघरामध्ये सुद्धा मांडू शकतो. अशी त्याला कुठलंही बंधन नाही. परंतु एक वेगळी जर पूजा मांडली तर आपल्या घरामध्ये खरोखर आपल्याला प्रसन्न वाटत असते. त्यासाठी आपण एक दिवस मांडली तर काही हरकत नाही, मांडून बघा आणि करत जावा अशा पूजा, म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये नेहमी एक प्रसन्न वातावरण किंवा सकारात्मकता जाणवत असते आपल्या घरामध्ये आपण जेव्हा पूजा अर्चा करतो तेव्हा.
तर एकवीस पानं किंवा अकरा पानं किंवा एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. पान हे चांगलं पान घ्या आणि ते धुवून पुसून घ्या, स्वच्छ करून घ्यायचं आपल्याला पा आपल्याला पाण्याने धुवून. आता हे धुवून पुसून घेतलेलं पान आपल्याला तिथेच आसन घेऊन बसायचं, आसनावरती बसायचं. पूजा करताना बिना आसनाची पूजा, आपली जी रोजची नित्यपूजा असते ती बिना आसनाची पूजा कधीही करायची नाही. आपल्या खाली बसण्यासाठी आसन हे जरूर असावं. तर ते पान आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि काय करायचं, सर्वात पहिले आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, त्यानंतर आपल्याला एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. आता आणि याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला जर वाचता येत असेल तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम सुद्धा म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आता तुम्ही एक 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 वेळा ह्या सेवा म्हणू शकता, हे मंत्र पठण करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकवीस वेळा सुद्धा म्हणू शकता. तर आता तुम्ही एकवीस वेळा म्हणणार असेल व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम म्हणणार असाल तर ते पान तुम्हाला एक वेळा आपलं म्हणून झालं की तुम्हाला ते भगवान श्रीहरी विष्णू देवांना जे आपण आपल्याला ते वाहायचं आहे मूर्तीला, परत नमस्कार करायचा, ते पान आपल्या हातामध्ये उचलून घ्यायचं आणि परत तुम्ही ते वाहू शकता. तेच तुम्हाला एक पान तोडलेलं असेल तर ते एक पान प्रत्येक वेळा उचलून तुम्हाला ते वाहायचं. किंवा तुम्ही जर अकरा एकवीस पानं जर तोडली असेल तुळशीची तर ती एक एक पान तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू देवांना वाहायची आहे. अशा प्रकारे. आणि आता ज्यांना व हे थोडं संस्कृतमध्ये असतं तर हे थोडं कठीण जातं आपल्याला म्हणायला. तर आता ज्यांना म्हणता येत नसेल किंवा वाचता येत नसेल तर काय करायचं, मोबाईलवरती यूट्यूबवर सर्च करायचं आणि मोबाईलवरती तुम्ही रामरक्षा किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही लावू शकता किंवा विष्णू सहस्रनाम सुद्धा लावू शकता. याने खरोखर ह्या ज्या सेवा असतात आणि ह्या आपण तिथीनुसार ज्या सेवा करतो त्या खरोखर आपल्याला ह्या सेवा तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावू शकता आणि आसनावरती बसून पठण क-, करू शकता. आपण नुसतं हात जोडून बसलं आणि मनाभावातून ऐकलं तरीही आपल्याला याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. ही सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि खरोखर ही सेवा खूप प्रभावी आहे, आवर्जून करावी. नंतर नैवेद्य कशाचा दाखवायचा, तर आपल्याला आता तुम्ही पिवळी मिठाई सुद्धा आणू शकता किंवा मोतीचूरचा लाडू सुद्धा आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो आणि शक्यतो खिरीचा प्रसाद आपल्याला करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एकतरी तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे. नंतर हा प्रसाद आपल्याला एक दोन तास तिथेच असा झाकून ठेवायचा आणि हा प्रसाद आपल्याला आपल्या घरातल्यांनी सर्वांनी मिळून संध्याकाळी तो ग्रहण करायचा, म्हणजे सर्वांना वाटून खायचा. परंतु हा प्रसाद आपल्याला बाहेरच्या कुणाला द्यायचा नाही. आता या तुळशीच्या पानाचं काय करायचं, तर नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पानं आपल्या आपण जेव्हा जेवण करणार आहोत तेव्हा आपल्याला ती पानं खाऊन घ्यायची आहे. ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये किंवा अशी वेस्टेज इकडे तिकडे फेकून द्यायची नाही. आणि हा हे जर पानं तुम्ही तुम्हाला एखाद्या समजा आता तुम्हाला जर एखाद्या व्यवसायासाठी केलं, भरभराटी होण्यासाठी किंवा विद्यासाठी केलं, म्हणजे आपल्या मुलांची प्रगती व्हावी अभ्यासामध्ये, यासाठी जर केली असेल तर ही पानं आपल्याला पुस्तकामध्ये ठेवून द्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.